नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आपण आज माझ्या घरच्या बाप्पांचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा आले, आनंद वाढला आणि उत्साह वाढला. मो छान गोड गोड मोदकांचा स्वाद. घरोघरी गणपती बाप्पा विराज विराजमान झाले. गणपती बाप्पा ही विद्येची देवता आहे. हे बाप्पांचं डेकोरेशन, हे सर्व डेकोरेशन माझ्या काकांनी केलंय. जर जर माझ्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन तुम्हाला आवडलं असेल तर लगेच कमेंट करून सांगा. आणि परत एकदा सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
जाणार आहे. कसं कसं हे करून बघूया की होय. ते आहे काय क्लास आहे.